तर नव्याण्णव आता आता अठ्याण्णववा व दिल्लीमध्ये पवार साहेब अध्यक्ष होते त्याचा संमेलन झालंय वा कुठं होतय माहिती नाही शंभरा व पुण्यात ठरलंय बरोबर का कोषाध्यक्ष साहेब पैसेवाली माणसा तुम्ही त्यामुळं पुण्यात ठरला असेल तर आमची विनंती आहे की समाधानदा आम्ही आहोत तर एकशे एकावं हो मात्र पंढरपूरला घ्यावं हो? म्हणजे मगाशी आमच्या शिंदे सरांनी सांगितलं की पन्नासच्या पुढचीच लोक येते ती तर आमची विनंती आहे की जोशी साहेब आहेत पवारताई आहेत आणि कोषाध्यक्ष देखील आहेत त्यामुळं पैशाचा खजिना तुम्ही इकडे घेऊन पंढरपूरच्या सोयेत आम्ही या दोन आमदार त्या ठिकाणी आपल्या असेल आणि आम्ही आमच्या परीने सगळेजण मिळून त्या ठिकाणी या पंढरपूर हे धार्मिक स्थळ आहे त्या पंढरपूरला वारकरी संप्रदाय या वारकरी संप्रदायाची जी आज आपल्याला तुकाराम महाराजांची पगडी दिली ते तुकाराम गाता इथं ज्ञानेश्वर माऊली इथं संत सावता महाराजांच्या अभंग इथं ज्या ज्या संत झाले त्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये हे साहित्य एकशे संमेलन व्हावं जेणेकरून या पंढरपूरच्या वारकरी संप्रदायाचा हा वारकरी समाज आहे ह्या वारकरी संप्रदायाची जी सुरुवात इथून झाली आहे आणि त्याचं एकशे एकावं जर त्या ठिकाणी आपलं साहित्य संमेलन पंढरपुरात झालं तर हे आगळं वेगळं त्या ठिकाणी होईल आज आपण दिल्लीत देखील केलंय आणि पंढरपुरात करायची त्या ठिकाणी यावी अशी मला या निमित्तानं आणि मग आम्हाला कार्यकाळामध्ये का आमच्या का आयुष्यात काही एखादं चांगलं काम केलं म्हणून जर आठवण ठेवायची म्हटलं तर हे त्यातलं चांगलं काम आम्हाला दोघाला करण्याची संधी आपण त्या ठिकाणी द्यावी ज्या माध्यमातन या वारकरी